खोट्या तक्रारीमध्ये आम्हाला त्यांनी खूप बदनाम केलेलं आहे. त्या संदर्भामध्ये वैयक्तिक त्यांनी आमच्या 15 जणांच्या नावाची तक्रार दिलेली आहे. या संदर्भात आम्ही शिक्षण उपसंचालक औरंगाबाद, SP office Beed, शिक्षणाधिकारी बीड, जिल्हाधिकारी यांना भेट देऊन त्यांनी ज्या मुद्द्यावर आमची तक्रार केली आहे ते प्रत्यक्ष मुद्दे त्यांना दाखवून त्यांना आम्ही या संदर्भात कळवलेलं आहे. पण या ह्याच्यामध्ये आमची खूप हरासमेंट झालेली आहे. जाणून बुजून ते काही लोकांना म्हणजे टार्गेट करत आहेत. या संदर्भामध्ये आम्ही आबरू नुकसानीचा दावा दाखल करणार आहे सर्व मिळून त्यांच्यावर. सध्याच्या याच्यामध्ये सांगायचं झालं तर 2017ला या वैद्यनाथ शिक्षण संस्थेचे सचिव भानुदासराव देशमुख यांचं निधन झालं. ते 2017ला मोदी ज्यावेळेस कोर्टातून आले त्यावेळेस ते त्यांनी मुख्याध्यापकपदी त्यांची नियुक्ती केलेली होती. मुख्याध्यापकपदी नियुक्ती झाल्याच्या नंतर 2017ला सचिव वारले, 2019ला मोदी सेवानिवृत्त झाले. सेवानिवृत्त झाल्याच्या नंतर शाळेमध्ये मॅनेजमेंट कसली शिल्लक राहिली नाही. मॅनेजमेंट नसल्यामुळं आणि शाळेला बंधू नामावली नसल्यामुळं शाळेचे सेवाज्येष्ठता यादी नाही, शाळेचा मुख्याध्यापक नाही. कारण शाळेतल्या वादग्रस्त या गोष्टीमुळं माननीय तत्कालीन शिक्षणाधिकारी यांनी BOला स्वाक्षरीचे अधिकार प्रदान केलेले आहे. आता हे सर्व कर्मचारी ज्यावेळेस म्हणजे शालार्थ प्रणाली चालू झाली पूर्ण महाराष्ट्रामध्ये, त्यावेळेस जे शालार्थ प्रणालीचं पहिलं बिल आहे त्या पहिल्या बिलामध्ये या सर्व लोकांचे नाव आहे. हे यांनी पहिलं बिल शाळेचं उचललं. ज्यावेळेस 60 कर्मचारी होते त्यावेळेस 2013-14मध्ये त्यावेळेस ह्या सर्व लोकांचं त्या बिलामध्ये नाव आहे. हे सर्व असताना या शिक्षकासोबत ज्या शिक्षकांच्या मान्यता झाल्या एकाच मान्यतेवर जवळजवळ 10-15 जणांचे नाव आहे. पण त्याच्यापैकी याच्यापैकी 7 लोक बोगस आहेत किंवा खोटे आहेत आणि 7-8 लोक मग चांगले आहेत. मग ह्या शिक्षकांना धमकावणं, ह्यांच्याकडून काहीतरी अपेक्षा करणं आणि हे ज्या मोदीच्या नावानं हे तक्रार करले की मोदीनं अशा अशा पद्धतीची माहिती दिली, या मोदीनं ज्यावेळेस 2017ला मुख्याध्यापक झाला हा मोदी, हां 2017 मोदी NP 2017ला ज्यावेळेस तो मुख्याध्यापक झाला तर तत्कालीन सचिव भानुदासराव देशमुख यांनी न्यायालयाच्या आदेशानुसार त्यांना मुख्याध्यापक केलं. 2019ला ज्यावेळेस म्हणजे अतिरिक्त हे निघालं त्यावेळेस आमच्यापैकी काही जण अतिरिक्त झाले, मात्र काही जणांचं समायोजन झालं, काही जणांचं समायोजन झालं नाही. आता आयुक्ताच्या निर्णयानुसार ज्यांचं समायोजन झालेलं नाही त्यांचं वेतन हे मूळ आस्थापनावर म्हणजे त्यांच्या मूळ शाळेतून काढण्याचा नियम आहे. त्याप्रमाणे आम्ही आमच्यापैकी काही लोक मूळ शाळेत आलो, आमचं वेतन सुरळीत चालू आहे. मात्र मोदीनं त्यावेळेस प्रत्येकाला बोलून घेणं, काहीतरी मला द्या, कारण सचिवाचं निधन झाल्याच्या नंतर शाळेमध्ये अधिकृत माणूस कुणीच राहिला नाही बॉडीतला, मग त्यानं कुणाला बोलून घेणे, काहीतरी चिरीमिरीची अपेक्षा करणे, एखाद्यानं नाही म्हणलं तर मग त्याला करणे. त्याच्यापैकी 2017ला मला 18ला मला वाटतं मला सुद्धा त्यानं सेवा समाप्त केलं. मला कठारे सराचे 5-6 जण होतो आम्ही सेवा समाप्त. आम्ही त्यावेळेस तत्कालीन शिक्षणाधिकारी भगवान सोनवणे यांच्याकडे दाद मागितली आणि त्यांनी सांगितलं की कुठल्याही मुख्याध्यापकाला एखाद्या शिक्षकाला काढून टाकण्याचे अधिकार नाहीत.
तशा पद्धतीने त्यांना पत्र दिलं, त्यांना आमचं पुन्हा आम्हाला जॉईन करून घेतलं आणि आमचं त्यांनाही वेतन काढलं. पण मोदीनं जी तक्रार दिली त्या तक्रारीमध्ये तो म्हणतो की मी शाळेत असताना, आम्ही मुख्याध्यापक असताना हे कार्यरत नव्हते, पण ॲक्च्युअल तो मुख्याध्यापक असतानाच आमचे वेतन काढलेले आहे. दुसरी गोष्ट, प्रत्येक शिक्षकाला बोलून घेणं, टार्गेट करणं, मला इतके पैसे द्या, मला इतके पैसे द्या, नाही तर मी तुम्हाला काढतो, आता मॅनेजमध्ये कुणीच नाही, मीच तुमचा मालक आहे, संस्थाच आता माझी आहे, अशा पद्धतीचं धमकावणं. आता महिलाची संख्या जास्त असल्यामुळं थोडं घाबरणं पिरणं असा प्रकार होऊ लागला त्यावेळेस. मग काही जणांनी दिले त्यांना, त्यांना सुरळीत व्यवस्थित ठेवलं आणि ज्यांनी त्याला म्हणजे विरोध केला या गोष्टीला त्याच्या बाबतीत मग त्याच्या प्रकरणात आमच्यापैकी काही शिक्षकांनी काय केलं, लाच ह्याच्याकडे ही तक्रार दिली आम्ही आणि त्याच्यामध्ये त्याला अडकलं. 1.5 लाखाची लाच घेताना तो पकडला. हां, ते परत हे जग रिपोर्टरला पुरळीत मोदी 1.5 लाखाची त्याला पकडला त्यानं आणि ही त्याची द्वेष भावना ठेवून त्याच्यानंतर त्यानं काय केलं, मग असं काहीतरी जिल्हा परिषदला खोटे हे तक्रार देणं आणि त्याचे आता हे 2 शिष्य झालेत, इनामदार आणि रणजित देशमुख. शाळेचा ह्या दोन्हीशी कसलाही संबंध नाही. शाळा ही ट्रस्ट आहे, ते काही बापदादाची प्रॉपर्टी नाही कुणाच्या. माझा बाप हे होता म्हणून माझा लेक होणार, माझा नात होणार असं काहीच नाही. ह्या ट्रस्टमध्ये जे नियमानं होईल, जे कायद्यानं आहे ते होत असते. आज रोजी या संस्थेमध्ये कुणीच नाही, सेवा ज्येष्ठता यादी नाही, शाळेचा मुख्याध्यापक नाही, बिंदू नामावली नाही, त्याच्यामुळे समायोजन करणं शक्य नाही, ह्या गोष्टी आहेत. पण हे द्वेष भावनेतून काही लोकांना टार्गेट करणं, माझं म्हणणं आहे की तुम्हाला जर समजा खरंच शाळेचं हित आहे ना, जे 2010, 11, 12, 13 लागले सर्व लोक बोगस म्हणा ना तुम्ही. एका कागदावर येणाऱ्या 10 लोकांपैकी तुम्ही 7 जणांना बोगस म्हणतात आणि 6 जण धुतलेल्या तांदळासारखे म्हणतात, म्हणजे काय हे कुठला कायदा आहे? हे योग्य नाही नाही असलं बोलणं किंवा शिक्षकांना टार्गेट करणं. आणि याला आम्ही कदरून आम्ही सर्व ठिकाणी दाद मागितलेली आहे. आम्ही यांच्या विरोधात तात्काळ आता 5 कोटी रुपयाचं आबरू नुकसानीचा दावा टाकणार आहेत आणि पालकमंत्री अजितदादा पवार, शिक्षण मंत्री दादा भुसे साहेब आणि मुख्यमंत्र्यांची आम्ही भेट घेणार आहे.
यापूर्वी कुणाची भेट घेतली?
यापूर्वी आम्ही माननीय शिक्षण उपसंचालक छत्रपती संभाजीनगर, माननीय शिक्षण अधिकारी जिल्हा परिषद Beed, SP office Beed, collector office Beed या चौघांना आम्ही निवेदन देऊन प्रत्यक्ष भेटलेलो आहेत. त्यांनी एक मध्यंतरी काहीतरी पेपरला बातमी आली की त्यांनी SIT लावली. अधीक्षकांना भेटलो, ते म्हणले माझ्या हातातच नाही म्हणले SIT लावायची, तुमचं युनिट आणि आमच्या युनिटचा काहीच संबंध नाही म्हणले.
बरं, तुम्ही आता एवढ्याच जे थकबाकी काय असेल ना, अतिरिक्त झाल्यामुळं काय आहे का थकबाकी तुमचं?
हां हां काही सर, एक ज्या वेळेस शालार्थ प्रणाली चालू झाली त्यावेळेस जर तुम्ही वेतन घेत असाल तर तुमचा थकीत वेतनाचा प्रश्न येतो कुठं?
नाही. सगळ्याच मिळालंय.
हे 2014चं बिल
हां हां
विचारतो जस्ट. पुन्हा अजून मागच्या 5 वर्षात ह्या शाळेमध्ये एकही कुणाची लीव पडली नाही असे त्यांचा आरोप आहे.
तुम्ही मस्टर बघा, शाळेत जी नाही उपमुख्याध्यापक कारभार पाहतात.
नाही नाही, असं होऊ शकतं का 5 वर्षात
असं कसं शक्य,
नाही नाही,
एकही शिक्षक गैरहजर
असं कसं शक्य
शक्यच नाही.
मागच्या वर्षीचं मस्टर तुम्ही बघू शकता, मागच्या वर्षी मस्टरवर सगळ्यांचे लिव आहे.
आहे ते? कधीचेही मास्टर बघा तुम्ही, तुम्हाला दिसतील रजा. आता काही लोक कसे आहेत, जे लोक काही लोक काय करतात, येतात रजा टाकली तर त्याच्यावर सही करतात, त्याला काही मारायचं काय मुख्य उपमुख्याध्यापकांना त्या
सगळे अटेंडन्स लावले तुम्ही.
असे काही कार्यकर्ते असतात.
नाही, त्याला त्याला अरे रवी करते.
आमच्याकडे थम्सवर पण आहे, त्याच्यामुळं
हा हा
बायोमेट्रिक.
त्यांचा फक्त स्वाक्षरीच
धरून बिलं काढणे
नाही, नाही त्याचा काही संबंध, त्याचा काय संबंध आहे आमच्या ह्याच्यात?
बरं, एकाच दिवशी 10 शिक्षकाला मान्यता कशी काय मिळाली, काय कारण आहे त्याचं?
आमच्या नाही ना, किती देऊ शकते, काही किती देऊ शकते सर, ते जिल्हा परिषदचा प्रश्न आहे.
ते शिक्षणाधिकारी आणि
संस्थेनं समजा इथून तुमचे 20 प्रस्ताव पाठवले, प्रत्येक प्रस्तावाची छाननी करून ते त्यांना मान्यता देऊ शकतात. एखाद्या दिवशी समजा काही लोड नसेल 10 देऊ शकतात, 20 देऊ शकतात, एखाद्या दिवशी तर देऊ बी शकत नाहीत. असे प्रलंबित प्रकरण असतात ना. प्रलंबित काय, हा कोणती
कधीची मान्यता आहे सर ही? कधीची मान्यता आहे आलेली तुम्हाला?
मान्यता म्हणजे कायमची पहिली आली ती 2012ला.
2000.
2012.
हा, पहिल्या त्यांच्या शिक्षण सेवकाच्या आलत्या 2012ला आणि कायमची मान्यता आली 2014ला.
आता 2014 पासून तुमच्या शाळेतला एकही शिक्षक कुठं समावेश झाला नाही का?
झालेत ना शिक्षक समावेश
झाले
झाले.
2019 पर्यंत, जोपर्यंत मोदी होता तोपर्यंत काही शिक्षक अतिरिक्त झालेले आहेत, काही जणांचे
हा, नाही नाही, त्यांचं कुठं डेप्युटेशन झालंय का?
नाही नाही, याच्यात आहे, याच्यात
नाही नाही नाही, मला काय विचारायचं प्रश्न, त्यांचं डेप्युटेशन झालंय का अतिरिक्त झाल्यामुळं?
नाही.
असं माझा पिन पॉईंट प्रश्न आहे.
नाही नाही, डेप्युटेशनचा काय विषय, फक्त नाही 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 फक्त
कुणाचं झालं नाही? एवढे अतिरिक्त असून बी एकाचं डेप्युटेशन झालं नाही, ही गंभीर बाब आहे.
नाही नाही झालं डेप्युटेशनचा म्हणजे नाही नाही समायोजन म्हणालात ना तुम्ही.
डेप्युटेशन नाही, समायोजन म्हणा ना सर, तेच मालूम
हा, समायोजन आणि डेप्युटेशन वेगवेगळे शब्द यायलेत ना.
समावेश
हा, कारण आमच्या खाजगीला काही डेप्युटेशनचा विषय येत नाही.
म्हणजे तुमच्या अतिरिक्त झालं दुसरीकडे पाठवतात ना,
अतिरिक्त समायोजन झालेत ना काही
पाठवले तर गेले ना तिकडं.
त्याला तुमच्या मराठीतून समावेश.
समायोजन, हा, कारण ते
हा, बरोबर.
पाठवले होते पण
सरप्लस, सरप्लस हा शब्द आहे तो
हा, सरप्लस सरप्लस.
नाही नाही सर, माझं म्हणणं कसं आहे की 2019 पर्यंत जोपर्यंत मोदी मुख्याध्यापक होता तोपर्यंत समायोजन प्रक्रिया चालू आहे.
सरप्लस.
2016ला मला वाटतं जोगदंड सर होते, 14ला, 16ला रवी सर होते, देशमुख सर, रवी सर, त्यांच्या काळातही काही जणांचं समायोजन झालं. त्याच्यानंतर मोदी सरांच्या काळातही काही जणांचं समायोजन झालं आणि आदोडे सरच्या काळातही काही जणांचं समायोजन झालं. आता मोदी सरांच्या काळामध्ये 17 लोकांचं समायोजन झालं होतं, त्याच्यापैकी मला वाटतं 5-6 शिक्षकांचं म्हणजे हे झालं, अतिरिक्त झालं, ते समायोजन झालं 7 लोकांचं, आणि 10 लोकांना माननीय आयुक्ताच्या आदेशानुसार मूळ आस्थापनावर त्यांना परत पाठवलं. हा, त्यांना जॉईन करून नाही घेतलं त्याचा नियमच आहे ते की तुम्ही मूळ आस्थापनावर जातात म्हणून.
बरं, हे तक्रार देणारे 2 व्यक्ती आहेत, त्यांनी पैसे मागितले म्हणून काय आपल्याकडे पुरावे आहेत का काही?
हा,
तर पैसे मागितले कोणाला?
नाही, आता काही जणांचं कसं
तर त्यांनी असे डायरेक्ट पुरावे नाही मागितले.
असं ओरली धमक्या देणं, इनडायरेक्टली माणसं घालणं, बघा मी ह्याचं मॅनेज करालोय, तुमच्या नोकऱ्या घाले.
सर, एकाच कागदावर जर बाकीच्यांचे नाव येतं, त्यांचे नाव येत नाही म्हणले, त्यांनी दिलेलेच असतील ना पैसे, त्यांचे नाव का नाही आले?
ते पैसे दिल्यामुळे आले नाही त्यांचे नाव.
शहरामध्ये आणखीन एक चर्चा आहे की आपल्या संस्थेवर नोकरी करायची असेल तर 25 लाख रुपये रेट आहे.
हां,
हा आरोप चर्चेला जात आहे आणि ही चर्चा शहरात होत आहे. काही शिक्षकांनी 10 लाख देत, काही 15 लाख देत, काही द्यायची बाकी आहे असा आरोप केला. त्याबद्दल काय सांगता?
या संस्थेमध्ये सर आज रोजी मॅनेजमेंट नाही आणि नोकरी लावणं हा मॅनेजमेंटचा विषय आहे.
त्याच्यामुळे.
नोकरी लावणं हा कुठल्या शिक्षकाचा अगर कुठल्या ह्याचा संबंध नाही शाळेचा. मॅनेजमेंटच नाही तर पैसे मागणार कोण आणि नोकरी लावणार कोण?
जो प्रशासक नेमला आहे त्यानं देखील यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आर्थिक गैरव्यवहार केला आहे अशा स्वरूपाची तक्रार ऐका,
हा ना, प्रशासकही आमच्याकडे नाही सर. नाही नाही, प्रशासकच नाही.
प्रश्न आहे पण बॅटअप कोण करत?
प्रशासक नेमला आहे, आर्थिक स्वरूपाची गैरव्यवहार तक्रार तुमच्या संस्थेच्या विरोधात आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हा नाही, आमच्याकडे प्रशासक नाही सर, आमच्याकडे मॅनेजमेंट नाही आणि आमच्याकडे जो प्रभारी मुख्याध्यापक आहे गट शिक्षण अधिकारी आहे, त्याला फक्त अधिकार आहेत शिक्षकाचे नियमित वेतन काढणे आणि तो त्याचं काम करत आहे.
बरं, तुमच्या संस्थेमध्ये आणखीन एक गडबड आणि घोटाळा दिसतोय.
हां
आपले शिक्षक कधीच कुठं रजेवर जात नाहीत का?
हां
तुमच्या शाळेचा मुख्याध्यापक हा 5 वर्षापासून नाही, मग हे चालतंय कसं?
हां नाही, शाळेला मुख्याध्यापक नाही त्याचं कारण तुम्हाला मी सांगितलं, सेवा ज्येष्ठता यादी नाही, बिंदू नामावली नाही, मॅनेजमेंट नाही. सेवा ज्येष्ठता यादी नसेल तर कोण सिनियर ते आपण ठरवू शकत नाहीत, कारण तो ठरवण्याचा अधिकार हा मॅनेजमेंटचा आहे. आता 5 वर्ष मुख्याध्यापक नाही म्हणून तत्कालीन शिक्षण अधिकारी यांनी शिक्षकाच्या वेतनाचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून प्रभारी मुख्याध्यापक म्हणून गट शिक्षण अधिकाऱ्याला दिले. कारण याच्यापैकी कुणाला द्यायचं? समजा मी जर मागणी केली मला द्या, तर हे सर म्हणतात मी सिनियर आहे, हे त्यांच्यानंतर हे सिनियर आहे म्हणतात. वेगवेगळे अर्ज प्रलंबित आहेत जिल्हा परिषदला 5-6 लोकांचे की आम्ही सिनियर आहे, मी सिनियर आहे, मी सिनियर आहे. कारण सेवा ज्येष्ठता नसेल तर सिनियरिटी आपण तोंडी म्हणून उपयोग नाही त्याच्यात काही.
अशी चर्चा आहे की आज अशी चर्चा जी आहे की आज तुम्हाला pressconference घ्यावी लागली, याच्याबद्दल कधी pressconference झाली नाही, मग त्या पाठीमागचं कारण काय आणि ह्याच्यामध्ये काहीतरी तथ्य असेल किंवा नसेल हा SITच्या चौकशीत निष्पन्न होईल, पण या बाबतीत प्रेस घ्यावी असं तुम्हाला काय वाटतं?
अशी चर्चा जी आहे.
सर याच्या बाबतीत असा म्हणजे आपण प्रेस घेण्याचं कारण एक आहे की या शाळेतील जे कर्मचारी आहेत यांची बदनामी होत आहे. एखादी गोष्ट जर म्हणजे गोष्टीमध्ये तथ्यच नसेल आणि बदनाम जर होत असेल तर कुणी बदनामी सहन करू शकणार नाही सर. आलं का लक्षात? बदनाम जर होत असेल तर पर्याय नाही ना, कारण पब्लिक आम्हालाही बोलावं लागेल ना. जोपर्यंत आम्हाला आमच्या नावानिशी अर्ज तक्रार दिलेली नाही, माहीत नव्हतं, तोपर्यंत आम्ही याच्यावर कुठंच भाष्य केलेलं नाही. पण ज्यावेळेस आमच्या नावाची तक्रार आम्ही प्रत्यक्ष पाहिली त्यावेळेस आम्ही या बाबतीत निर्णय घेतला. आम्ही प्रत्यक्ष काही यांना भेटलो, ऑफिसला भेटलो आणि आज तुमच्यासमोर आहे.
आता इतके जण जे तुम्ही जमलात, सगळ्यांचे पेमेंट राईट टाइम होते?
राईट टाइम आहे, एकाचही प्रलंबित पेमेंट नाही. 2014ला शालार्थ प्रणाली झाली.
भुकणारे भुकू द्या ना, तुम्हाला काय त्रास
मग आम्ही कुठे भेलो सर? आमचं म्हणणं आहे की नाही नाही, आमचं म्हणणं आहे बदनामी नको आम्हाला, भुकणाऱ्याचा विषय नाही, बदनामी नको.
बदनामी
हा,
नाही नाही सर,
एखादा दारू पिऊन जर नाल्यात पडत असेल तर त्याला बेवडं म्हणायला काही हरकत नाही ना.
अन्याय कर.
हा.
बरं, आता सर माझा शेवटचा प्रश्न, आता त्यांनी तर बदनामी केली, मग आता तुम्ही सर्व एवढे एकत्र येऊन त्या बदनामीला प्रत्युत्तर देत आहेत, मग तुमचे नाव आम्ही छापावेत का पेपरमध्ये?
हा. हो, छापून द्या सर, बिंदा छापून द्या, काय अडचण नाही. कारण आमच्या एका सर आमच्या नावानिशी तक्रार आहे,
नाव सांगा सगळे.
आणि कालचं
त्याच्यावर दिलं आहे सर नाव, नाव आहे त्याच्यावर.
नावं दिलेत सर त्याचे.
काय आहे, एक म्हण आहे की कर नाही त्याला डर कशाला. मग आता फक्त आपल्या वाट्याला जर एखादं भुंकणारं कुत्रं येत असेल तर त्याला अनमार करून हाकलून देणं आपलं कर्तव्य आहे आणि ती भूमिका आज आम्ही घेत आहोत. एवढा 2 महिने आम्ही
बोगस सादिक इनामदारवर त्याच्यावर शिक्षणाधिकारी मॅडमने केस केलेली आहे.
आणि सर्वात महत्वाची गोष्ट ऐका ना सर, सादिक इनामदारचा परळीच्या या वैद्यनाथ संस्थेशी कसला संबंध नाही, त्याला त्याचा नातेवाईक लावायचा आहे.
संबंध नाही.
तो शिक्षणाधिकाऱ्यावर प्रेशर देतो, माझ्या ह्याला घ्या. माझं म्हणणं आहे की जिथं मॅनेजमेंट नाही, तुम्हाला नियुक्ती देणारा माणूस नसेल तर शिक्षणाधिकारी मान्यता देईल कशी? मग शिक्षणाधिकाऱ्यावर प्रेशर द्यायचं, मग इथं काहीतरी चार दोघांच्या मागं लागून हे द्या ते द्या, ज्याच्यात तथ्य नाही त्याच्यात माझं म्हणणं आहे तक्रारी करणं. अहो, ज्या लोकांनी 20-20 वर्ष पगारी उचलल्या त्यांना तुम्ही आज बोगस म्हणतात म्हणजे काय? हे कायदा आहे का काय? उद्या कुणीही कुणाला नाव बोट काही ठेवील, ऐकून घ्यायचं का आपण? ते मर्यादा आहेत ना, आपल्याला मर्यादा आहेत ना सर. जोपर्यंत आम्हाला कळालं नाही की आमचं नाव नाही तोपर्यंत आम्ही बोललो नाही. हे प्रकरण 5-6 महिन्यापासून चालू आहे. SIT लावणार तर आम्हाला माहिती आहे, आम्ही आता MSc B.Ed केले मी विद्यापीठात, SIT कोण लावितंय कधी लावतंय एवढे अज्ञान आहेत का काय आम्ही?
बीडच्या जिल्हा म्हणजे SP साहेबांकडं अधीक्षक बीड यांच्यासोबत फोटो जोडून पेपरला दिला. हे आम्ही त्यांना दाखवलं तर ते म्हणले माझ्यासोबत जोडलेला हा फोटो ही व्यक्ती माझ्याकडे आलाही नाही, तर तुम्ही शिक्षक आहेत म्हणून इतक्या जणांना एकत्रित मी बोलवलं. SP ऑफिसमध्ये तेवढं रिस्पेक्ट करत नाहीत, पण शिक्षक आहेत या नात्यानं बोलवलं. खरं तर कारवाई व्हायला पाहिजे म्हणले या व्यक्तीवर, पण आता तुम्हीच कारवाई करा. इथपर्यंत आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं. परळी पोलीस स्टेशनला फोन करून सांगितलं की तुम्ही ह्या शिक्षकांवर होणारे अन्याय थांबवा.
काय प्रश्न?
काय प्रश्न?
कुणाला म्हणजे प्रश्न? प्रत्येक शिक्षकांनाच बोलणार, एकाएकाला असा बोलून घेतो, तू चोर आहेस, तू काही आहेस. हा कोण कधी दररोज येते ते, दररोज इंटरव्हलच्या नंतर ना दररोज शाळेत कुणाला तर एकाला बोलून घ्यायचं, चहा पाच, मी असा आहे, मी तसा आहे, तुला घालवतो, तू बोगस आहेस, असं बोलणं काही करायचं
कोणाला विचारा
देणार.
ते का आता हे तक्रार द्यायची, तक्रार द्यायची ना.
तक्रार द्यायला
आणि सारख्या बातम्या येण्याने आम्हाला मानसिक त्रास होतो ना सर. आम्हाला लोक फोन करून म्हणतात, तुमची बातमी आली, तुमचं नाव आलं.
तुमचं काय चाललंय, तुमचं काय चाललंय?
पण त्या दिवशी ते SIT जिल्ह्यातून फोन आले आम्हाला, जिल्ह्यातून फोन आले, काय म्हणले तुमच्या शाळेचं काय?
अक्षरशः काय चाललंय, म्हणजे सगळं सुरळीत असताना आपण आपलं
बरं, शाळेला परिणाम व्हायला लागला ना, त्याच्या विद्यार्थी संख्येवर परिणाम होतो.
विद्यार्थी संख्येवर परिणाम.
ह्या जी गोष्टी तुम्ही आता प्रश्न उपस्थित केला समायोजनाचा, हेच असल्याच काहीतरी गोष्टी घडलेल्या असतात.
पालक विचारतात की मॅडम आपल्या शाळेचं नाव कसं आलं? मग सगळं व्यवस्थित असताना असं म्हणजे हे डिस्टर्ब करण्याचं प्रकार.
आणि अशा शाळेमध्ये पालकांची इच्छा असते का की मुलांना राहू देण्याची? आणि आमची मानसिकता असते का शिकवण्याची?
शाळेत 2 दिवस अगोदर केस झाला, त्यानंतरच तुम्ही pressconference करतात, त्या अगोदर का केलं नाही?
हा. नाही, आम्हाला 3 दिवसापूर्वी कळालं की त्यांना आमच्या नावाची तक्रार दिली म्हणून.
आम्हाला माहित नव्हतं ना आमचे नाव. आम्हाला नाव माहित
आम्हाला ज्यावेळेस तक्रार दिली म्हणून कळालं त्याच वेळेस आम्ही त्याच्या विरोधात हे घेतलेलं असतं, नाहीतर अगोदर नाही. कारण नाव शाळेच्या नावाने दिली म्हणजे शाळेत आज 60 लोक आहेत ना, 60 लोकही बदनाम आहेत ना, ज्या थोडं जगता मी गुट्टे बदनाम आहे. पण ज्यावेळेस त्यानं वैयक्तिक माझ्या नावानं तर माझ्यासोबत ज्या 15 लोकांच्या नावानं तक्रार दिली त्याच्यानंतर आम्ही ॲक्शन घेतलेली.